वाहतुकीची साधने. वाहतूक ही विशेषतः तीन प्रकारे केली जाते: जमिनीवरील वाहतूक, जलवाहतूक आणि हवाई वाहतूक. तर हे जे वाहतुकीचे प्रकार आहेत याच्यावरून वाहतुकीच्या साधनांचे प्रकार पडतात. म्हणजे जमिनीवरील जी वाहतूक आहे, या जमिनीवरील जी वाहतूक, रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. म्हणजे रस्त्यावरून चालणारी वाहनं आणि रेल्वे रुळावरून चालणारी वाहनं ही काय झाली? जमिनीवरील वाहतूक. आता रस्त्यावरील जी वाहतूक आहे, या रस्त्यावरील वाहतुकीची साधने कोणती आहेत पहा. तर मानव, रस्त्याने चालत जाणारा, ओझं घेऊन जाणारा मनुष्य की ज्याला आपण हमाल म्हणतो. हमाल काय करतो? ओझं उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पायी चालत चालत त्या ठिकाणी तो नेऊन पोच करतो. म्हणजे हमाल हे जर सुद्धा काय झालं, एक वाहतुकीचे साधन. त्याचबरोबर पूर्वी प्राण्यांचा वापर माल वाहतुकीसाठी केला जायचा. विशेषतः वाळवंटी प्रदेशामध्ये उंट असेल किंवा इतर अन्य भागामध्ये घोडे, गाढव या प्राण्यांचा काय केला जातो, माल वाहतुकीसाठी वापर केला जात होता. ज्या सर्रास आता कमी झालेला आहे, तरीसुद्धा ज्या ठिकाणी योग्य अशा वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या ठिकाणी माल वाहतुकीसाठी प्राण्यांचा वापर केला जातो. त्याचबरोबर बैलगाडी किंवा काही ठिकाणी घोडागाडी, टांगा, सायकल रिक्षा यांचा देखील अजून काय केला जातो, वाहतुकीसाठी वापर केला जातो. त्याचबरोबर ट्राम गाडी, tempo, rickshaw, matador, bus, truck, tractor trolley ही सगळी काय झाली, प्रवासी वाहतूक करण्यासाठी तसेच माल वाहतूक करण्यासाठी वापरात येणारी साधनं झाली. मोटार गाड्या झालं किंवा आता आपण पाहतो बा रिक्षा पाहतो किंवा सिटीमध्ये कॅब पाहतो, ओला उबेर, तर ह्या ज्या टॅक्सी असतात त्या टॅक्सी रिक्षा ह्या देखील रस्ते वाहतुकीवरील काय झाली, वाहतुकीची साधनं झाली. त्यानंतर रेल्वे वाहतूक. रेल्वे वाहतूक ही दोन प्रकारची रेल्वे वाहतुकीमध्ये साधनं असतात. प्रवासी गाड्या ज्या आपण रेल्वे पाहतो पहा, एक्सप्रेस रेल्वे आहे की नाही, राजधानी एक्सप्रेस असेल, सिंहगड एक्सप्रेस असेल, महालक्ष्मी एक्सप्रेस असेल, जम्मू तवी एक्सप्रेस, तर ह्या ज्या गाड्या आहेत या प्रवासी गाड्या की जलद गतीने जाणाऱ्या रेल्वे गाड्या की ज्याच्यामधून प्रवासी वाहतूक केली जाते. किंवा पॅसेंजर गाड्या असतील, हैदराबाद पॅसेंजर, त्यानंतर डेली ज्या साधारणपणे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटाला ज्या पॅसेंजर सुटतात लोणावळ्यापर्यंत, पुणे ते लोणावळा, ह्या काय आहेत की लोकल ट्रेन, ह्या देखील प्रवासी वाहतुकीच्या गाड्या आहेत. आणि मालगाड्या, काही काही ठिकाणी फक्त मालगाड्या धावताना आपल्याला रेल्वे रुळावरून दिसतात पहा, की त्याच्यामधून माल वाहतूक केला जातो. त्याच्यामधून कोणत्याही प्रकारच्या पॅसेंजरची वाहतूक न करता फक्त त्याच्यामधून माल वाहतूक केला जातो. बंदिस्त असतात, त्याच्या आतमध्ये सगळा माल भरलेला असतो. अवजड माल लांबपर्यंत वाहून नेण्यासाठी, देशांतर्गत नेण्यासाठी काय केले जातात, या मालगाड्यांचा वापर केला जातो एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये माल वाहून नेण्यासाठी. तर ही झाली रस जमिनीवरील वाहतूक, रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक आणि त्याच्यावरील ही साधनं झाली वाहतुकीची. त्यानंतर जलवाहतूक. जलवाहतूक ही दोन प्रकारची असते, देशांतर्गत आणि सागरी. देशांतर्गत म्हणजे काय, आपल्या देशातल्या देशात की जी नदी आणि कालवे यांच्यामधून होणारी जी वाहतूक आहे देशांतर्गत वाहतूक, त्यामध्ये होड्या, नावा यांचा वापर जातो. आणि दुसरी सागरी वाहतूक म्हणजे समुद्रातून होणारी वाहतूक. समुद्रातून होणारी वाहतूक ही एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जाता येतं. लक्षात, म्हणजे समजा भारतामधून दुबईमध्ये किंवा श्रीलंकेमध्ये किंवा मलेशियामध्ये, तर अशा प्रकारे ही काय झाली सागरी वाहतूक. तर सागरी वाहतुकीमध्ये किनारी व आंतरराष्ट्रीय वाहतूक, किनारी व आंतरराष्ट्रीय वाहतूक. आंतरराष्ट्रीय म्हणजे काय, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये वाहतूक करण्यासाठी जी साधनं वापरतात ती. तर याच्यामध्ये काय होतं की सा आंतरराष्ट्रीय वाहतुकीमध्ये मालवाहू जहाजं, माल पोच करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल पोच करण्यासाठी जी जहाजं आहेत, मोठमोठ्या बोटी आहेत, त्यांचा समावेश होतो. आणि त्याचबरोबर प्रवासी बोटी किंवा प्रवासी जहाजं, जसं रेल्वेचे आहे मालवाहू गाड्या आणि प्रवासी गाड्या, तसंच या ठिकाणी देखील प्रवासी बोटी आणि मालवाहू जहाजं असे याच्यामध्ये वाहतुकीचे साधनांचा प्रकार पडतात. त्यानंतर आहे हवाई वाहतूक, हवेतून होणारी वाहतूक. तर ही वाहतूक देखील, हवाई वाहतूक जी आहे ही देखील प्रवासी विमाने, हेलिकॉप्टर ही दोन मुख्य याचे प्रकार पडतात. प्रवासी वाहून नेणारी विमानं, त्याचबरोबर छोटी जी असतात ती हेलिकॉप्टर्स, कमी ज्याच्यामध्ये पॅसेंजर्स बसतात ती हेलिकॉप्टरमध्ये आणि जास्त पॅसेंजर्ससाठी प्रवासी विमानं. त्याचबरोबर हवाई वाहतुकीचा दुसरा प्रकार आहे मालवाहू विमाने. जसं रेल्वे मालवाहू आहे तसेच हवाई वाहतुकीमध्ये देखील काही ठराविक अशी जी विमानं आहेत ही माल वाहून नेण्यासाठी वापरली जातात, की जी बहुमूल्य आहेत, ज्यांचं मूल्य जास्त आहे परंतु हलकी असा माल जो आहे हा वाहून नेण्यासाठी मालवाहू विमानं असतात. एका देशातून दुसऱ्या देशामध्ये तो माल नेण्यासाठी किंवा प्रवासी देखील एका देशातून दुसऱ्या देशामध्ये नेण्यासाठी किंवा देशांतर्गत वाहतुकीसाठी देखील प्रवासी विमानं आणि हेलिकॉप्टर वापरली जातात. <clears throat> तर अशा प्रकारे वाहतुकीची ही साधनं आहेत.
विशेषतः याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं? जमिनीवरील वाहतूक आणि त्याची वाहतुकीची साधने, जल वाहतूक आणि वाहतुकीची साधने आणि हवाई वाहतूक आणि वाहतुकीची साधने. पुन्हा जमिनीवर वाहतुकीमध्ये रस्त्यावरून होणारी वाहतूक आणि रेल्वे रेल्वे वाहतूक, रेल्वे रुळावरून ज्या रेल्वे गाड्या जातात त्यांच्यावरून होणारी वाहतूक आणि त्यांची साधनं, रस्त्यावरून होणारी वाहतूक, रस्त्यावरून धावणारी वाहनं, ही सगळी वाहतुकीची साधनं जमिनीवरील. जलवाहतुकीमध्ये देशांतर्गत आणि सागरी वाहतूक, जे नदी, कालवे याच्यातून होड्याद्वारे, नावेद्वारे होणारी वाहतूक आणि सागरी समुद्रातून होणारी बोटीची जी आहे ही वाहतुकीची काय झाली? साधनं झाली. त्याच्यामध्ये मालवाहू जहाजं आणि प्रवासी बोटी, आणि हवाई वाहतुकीमध्ये प्रवासी विमान, हेलिकॉप्टर आणि मालवाहू विमान. तर अशा प्रकारे ही वाहतुकीची साधनं आहेत. लिहून घ्या.
Yes, yes. गया हो गया.
इनके भी गए तो पाच, आपल्यासारखी स्थिती. आपले एकशे बावन्न को पाच आहे, इनके एकशे अठ्ठावन्न.
कॅच लय भारी पकडला. कैसा अंगठी आया उसने, अरे बाप रे.